हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल तुमचं मनापासून स्वागत करते स्लाइस ऑफ लाईफ या चॅनलमध्ये. तर सकाळची सगळी कामं उरकलेली आहेत आणि मी सकाळीच 10:30 वाजलेत आणि आत्ता मी जाणार आहे पुण्यामध्ये. दगडूशेठ गणपतीचं मला दर्शन घ्यायचं होतं आणि एकटीच जाणार आहे आणि पहिल्यांदाच मी मेट्रोने प्रवास करते, म्हणजे एकटी. मी ह्याच्या अगोदर गेलेले आहे मिस्टरांसोबत, पण एकटी आज मी मेट्रोने जाणार आहे पुण्यामध्ये दगडूशेठ गणपतीला. आणि तिथंच मैत्रिणीची ही गाठ घेणार आहे. माझी मैत्रीण एक पुण्यामध्ये राहते, तर आम्ही दोघी तिथं भेटणार आहोत. एक वर्षातनं का होईना आम्ही एकदा तरी भेटतोच. मग तिला भेटून पुढं शॉपिंग, गप्पा छप्पा, परत थोडंसं फिरणार देखील आहे. तर आज काय काय, कुठं कुठं फिरणार, काय काय शॉपिंग करणार हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला पुढे मी तुम्हाला कुठं कुठं जाते, काय काय शॉपिंग करते हे तुम्हाला मी शेअर करेलच. इथे मी ना डायरेक्ट मेट्रोमध्ये बसल्यावरच शूट करायला घेतलं. तिकीट वगैरे मी एकटीनेच काढलं. PCMC म्हणजे मोरवाडीच्या इथूनच मी इथं मेट्रोमध्ये बसले होते आणि मला डायरेक्ट आता कसब्याला उतरायचं होतं. खूप सेफ असं मला मेट्रोमध्ये वाटत होतं. गर्दी वगैरे काही नव्हती. मला 11 वाजल्या होत्या जायला, त्यामुळे मे बी असेल की कॉलेजची मुलं मुली मेट्रोमध्ये नव्हते, त्यामुळे गर्दी थोडीशी कमी असेल असं मला वाटलं. ते जे डोअर वगैरे आहेत ना इथले मेट्रोचे, ते सुद्धा ना मला खूप छान वाटलं. प्रत्येक स्टेशनला मेट्रो थांबत होती बरेचसे आणि काही काही मुली पण तिथे येत होत्या, जात होत्या. आणि लेडीजसाठी तर ना खरंच हे चांगलं आहे STने प्रवास करण्यापेक्षा. ट्रॅफिक, परत STमध्ये पण आता बरंचसं खूप गर्दी, गोंधळ, आणि मेट्रोमध्ये कसं गर्दी नाही, काही नाही आणि सेफ असं वाटत होतं. एकटेही महिला हा प्रवास आपण करू शकतो. आणि अवघ्या 40 मिनटामध्ये ना तुम्हाला खरंच सांगते मी कसब्याला पोहोचलेले होते. वाटलं पण नाही आहे की आपण आत्ताच बसलो आणि आत्ताच लगेच उतरलो असं. काही शूट आहे ते तुम्हाला मी इथे दाखवत होते. नंतर नंतर काय एक एक स्टेशनवर नंतर गर्दी वाढत गेली आणि मी आपली छान मस्तपैकी बसले होते. कसब्याला उतरले आणि आणि मस्त असं एन्जॉय करत करत ना मी हा मेट्रोचा प्रवास केला. एकटीच होते पण खरंच खूप छान वाटलं, भीती नाही वाटली, काही नाही. आणि वाटेत पायी पायी मी दगडूशेठला निघाले होते, तर इथंच कसबा मंदिर लागलं. म्हटलं चला इथलंही आपण या गणपतीचं दर्शन घ्यावं म्हणून इथं दर्शन घेतलं आणि तसंच पायी पुढं पुढं ना दगडूशेठला येऊन पोहोचले. दगडूशेठला इथं मी आले आणि मैत्रिणीची वाट बघत होते. म्हटलं ती येईपर्यंत थोडंसं आपलं शूट करावं, तुम्हालाही दाखवावं, तुम्हीही इथून दर्शन घ्या. मला आतमध्ये जाऊन दर्शन घ्यायचं होतं, परंतु मी तिची वाट बघत होते. ती पुण्यातच राहते. ती म्हणली मला 15 मिनटं लागतील यायला. मग मी तिचं ना वाट बघत इथंच थांबले आणि नंतर आम्ही दोघे मिळून दगडूशेठचं गणपतीचं दर्शन घेणार होतो आणि पुढंही तुळशीबागेत जाणार होतो, काही शॉपिंग करणार होतो. हे सगळं मी तुम्हाला पुढे पुढे मी शेअर करणारच होते. इथूनच मी दर्शन घेतलं, इथंच सावलीला थांबले. तुम्हीही इथून दर्शन घ्या. आणि गर्दी तर आता दगडूशेठला ना हमेशाच असते आणि आम्ही शनिवारी गेलो होतो, त्यामुळे थोडीशी गर्दी होतीच. पण असेही पल्लवी म्हणत होते की गर्दी दगडूशेठलाही असतेच. म्हणलं कितीही गर्दी असली तरी रांगेत उभा राहूनच दगडूशेठचं मला दर्शन घ्यायचं होतं.
किती असो.
मी तिची इथं वाट बघत होते आणि ती फायनली आले आणि आम्ही दोघी मिळून रांगेमध्ये दगडूशेठचं दर्शन घ्यायसाठी गेलो. इथं मी फूल आणि दुर्वाच फक्त घेतलं होतं. म्हणलं चला.
खूप दिवसातून आम्ही आज भेटलो. तर ही पुण्यातली मैत्रीण आहे. अगोदर मागील व्हिडिओमध्ये तुम्हालाही दिसलं असेल. हिचं नाव पल्लवी आहे आणि आम्ही दगडूशेठला आता इथं भेटलेलो आहोत. मंदिरात आलेलो आहे दर्शन घेण्यासाठी.
इथं गर्दी खूप होती, परंतु तिथं आतमध्येही लवकर सोडत होते चला चला म्हणून, त्यामुळे आम्हालाही काही वाटलं नाही. आता इथपर्यंतच मी शूट घेतलेलं आहे. आतमध्ये शूट करणं अलाउड नव्हतं आणि मीही तो नियम पाळला, मी काही शूट घेतलं नाही. मग दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेतलं आणि पुढं तिथंच स्वामींचंही मंदिर होतं. ते म्हटलं चला इथंही आपण दर्शन घ्यावं. स्वामींचं दर्शन घेतलं. पुढं ना इथं पुण्यातली ग्रामदेवता तांबडे जोगेश्वरी मंदिर, तिथल्याही देवीचं म्हटलं चला दर्शन घ्यावं.
इथली.
तर इथं दर्शन घेता 1 वाजल्या होत्या. इथं म्हणत होते चला मंदिर बंद होणार आहे, परंतु म्हणलं चला पटकन इथल्याही आपल्या आल्यासारखं जोगेश्वरी तांबडी जोगेश्वरीचं आपलं दर्शन होईल. तर स्वामींचं दर्शन झालं, दगडूशेठचं झालं, तांबडी जोगेश्वरीचं झालं. तर खरंच खूप मन प्रसन्न झालं, छान वाटलं, मन शांत झालं. आणि
नाश्त्यासाठी इथं थांबलोय आता हॉटेलमध्ये. आता पेटपूजा करतो आणि पुढे तुळशीबागेची शॉपिंग करतो. चला भेटूया आता.
नंतर तर इथं नाश्त्यासाठी पल्लवीने घेतलं होतं मसाला डोसा आणि मी घेतला होता साधा आपला लोणी स्पंज डोसा. आणि दोघी मिळून आता मस्त नाश्ता करणार होतो आणि तसंच आम्ही मग पुढे नाश्ता करून तुळशीबागेत गेलो. आता तुळशीबागेमध्ये गेल्यानंतर मोह काही आवरत नाही. एवढे छान छान व्हरायटीचे ब्लाऊज, ज्वेलरी, खूप काही सारं होतं. वाटतं की सगळंच घ्यावंसं, परंतु अगोदर आम्ही सगळं बघून घेतलं, कुठं काय रेट आहे, कुठं काय रेट आहे. आणि मग नंतर हळूहळू हळू आम्ही इथं शॉपिंग केली. आता काय काय शॉपिंग केली याचा डिटेल असा व्हिडिओ मी काही इथं शूट केलेला नाही आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला मात्र ते मी सगळंच शेअर करेलच. फक्त इथलं मी थोडंसं शूट घेते की छान छान ड्रेस वगैरे होते.
शॉपिंग चालू आहे आता तुळशीबागेमध्ये. बरेच खरेदी केले. घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवेलच की काय काय शॉपिंग केले. मी आणि पल्लवी दोघी मिळूनच करतोय.
इथं ना ज्वेलरी पण खरंच खूप सुंदर होते बरं का. कानातले, गळ्यातले सेट, परत आर्टिफिशियल मोत्याचे वगैरे खूप सुंदर सुंदर होतं. पण मी म्हणलं आपल्याला कधी घालणं होत नाही, पण बघायला मात्र खूप छान वाटत होतं. मग म्हणलं चला इथं थोडंसं ना आपण शूट करूया. नंतर मात्र काही शूट झालेलं नाही आहे. डायरेक्ट रात्री संध्याकाळ मला तिथून निघता निघताना 6:30 झाल्या आणि डायरेक्ट मी मेट्रोमध्ये बसल्यानंतर तिथे शूट घेत होतो. खूप गर्दी होती, मला काही जागा भेटली नाही. मी मात्र उभाच राहिले आणि मेट्रोचं तिकीट काढून मी मात्र घरी आता जाता जाता मला ना उशीरच होणार होता, कारण की तिथून निघता निघताना खूप टाईम झाला आणि दिवस आता छोटा असल्यामुळं अंधार हा लवकरच पडतो. एवढी सारी गर्दी होती बघा. मी उभा राहूनच हा माझा प्रवास झाला, खूप दमल्यासारखं झालं.
तुळशीबागेतून आता मी भरपूर सारी शॉपिंग केलेली होती. आता काय काय शॉपिंग केली आहे तुम्हाला मी आता शेअर करणार आहे. मी आता काय काय शॉपिंग केली हे तुम्हाला मी आता सगळं दाखवणार आहे. चला तर आपण बघूया. सर्वात अगोदर गाऊन घेतलेला आहे मी, अल्फाईनचा गाऊन आहे हा. हे बघा, कापड छान आहे, मऊ आहे, सॉफ्ट आहे असं, आणि याची प्रिंट पण बारीक आहे, छान आहे. कलर तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबत एक प्लाझो घेतलेला आहे बघा, हा व्हाईट कलरचा. बरेचशा टॉप खाली ना म्हणलं हा फ्री साईज, छान आहे कापड पण. हा गाऊन मला 300 रुपयाला पडला आणि हा जो आहे हा 200 रुपयाला प्लाझो तुळशीबागेमध्ये. 200 रुपयाला प्लाझो आणि 300 रुपयाला गाऊन. डेली यूजसाठी बघा असा एक मी प्लाझो घेतलेला होता, थोडासा प्रिंटेड, कापड पण छान आहे याचं, सॉफ्ट. हा 150 रुपयाला पडला. डेली यूजला वापरण्यासाठी म्हणजे घ्यावा. आदर्शसाठी 2 बरमुडे घेतलेले, हे बघा डेली यूजला.
आहोंसाठी एक घेतला बरमुडा, हा कॉटन आहे. आणि ही एक पॅन्ट घेतली, नाईट पॅन्ट आहोंसाठी. एक साडी होती माझी, मी घेतलेली होती, डिझायनर होती थोडीशी, त्याच्यासाठी हा साटिन परकर घेतला बघा मी मॅचिंग तुळशीबागेमधून. ही सगळी जी शॉपिंग केलेली आहे ना, सगळी तुळशीबागेतून केलेली आहे मी. हे बघा, हा मला 250 रुपयाला पडला परकर. आणि हा एक ड्रेस घेतला होता मी तुळशीबागेतून, कॉट सेट. या स्लीव्ज आहेत त्याच्या, पण स्लीव्ज काही मी लावणार नाही. कॉलरचा आहे आणि हा पॅटर्न मला खूप आवडला, मला दाखवते. कलर कसा आहे नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि ही खालची पॅन्ट. त्याचसोबत ना किचनमधल्या पण काही वस्तू घेतलेल्या आहेत, तुम्हाला मी दाखवतेच. हा ड्रेस ना मला 500 रुपयाला पडलेला आहे. हा ड्रेस कॉट सेटचा 500 रुपयाला मला पडलेला आहे, मिळाला. त्याचसोबत किचनमधल्या पण काही वस्तू घेतलेल्या आहेत, त्या तुम्हाला दाखवते. तुळशीबागेतून 2 क्लिप घेतले होते.
50ला 2 मिळाले. खरंच ना तुळशीबागेमध्ये अशा वस्तू जरा छान मिळतात आपल्याला वापरण्यासाठी, क्लिप वगैरे. आणि हे ना मी आपलं पीठ घेण्यासाठी ह्या 2 असे स्पून घेतलेले आहेत मोठे, 30 रुपयाला एक, एक गव्हाच्या पिठामध्ये आणि एक ज्वारीच्या पिठामध्ये आपण अशा पद्धतीने घेऊ शकतो. आणि हे आहे ना, हे प्रीमिक्ससाठी घेतलेलं आहे मी, प्रीमिक्समध्ये प्रीमिक्स घ्यायला, कारण की आपल्या ज्यावेळेस प्रीमिक्स केकचं प्रीमिक्समध्ये आपण हात घालतो, ओला घालतो, त्यावेळेस त्याला आळीजाळी लवकर होते. मग असे स्पून जर वापरले तर प्रीमिक्स ही चांगलं राहतं आपलं. आणि खूप सुंदर हे पोळपट घेतलं होतं मी तुळशीबागेतून. बघा मला खूप आवडलं, माझ्याकडे नव्हतं, डीमार्टमधून मी घेतलं होतं, परंतु डीमार्टमधलं ना ते ना लवकर खराब झालं, त्याला ना थोडेसे काळे अशी बुरशी टाईप लागायला लागले. मग म्हटलं जरा थोडंसं चांगल्या क्वालिटीचं घ्यावं. मग तुळशीबागेतून हे बघा, हे मी 550 रुपयाला हे पोळपट आणलं होतं. छान आहे, जड आहे असं, क्वालिटी पण छान आहे याची.
हे बघा, हे जवळून तुम्हाला दाखवते. हे दोन ना छान क्लिप घेऊन आले होते मी तुळशीबागेतून, मस्त क्वालिटी होती आणि स्वस्तही भेटले होते, 50 रुपयाचे दोन. आणि त्यासोबत ना हे पिठासाठी बघा हे स्पून पण आणले होते. हे 30 रुपयाला एक भेटले. दोन पिठासाठी आणले होते, एक गव्हाच्या पिठासाठी, एक ज्वारीचं पीठ आणि एक होता ना ते प्रीमिक्ससाठी आणलं होतं मी. आणि हा होता पोळपाट. खरंच मला खूप आवडला हा. थोडासा रेट जास्त आहे पण क्वालिटी खरंच खूप सुंदर आहे आणि जाडही तुम्ही बघू शकता, मस्त, खूप मला आवडला. आणि अशा पद्धतीने ही माझी तुळशीबागची शॉपिंग झालेली आहे. कशी वाटली हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि रेटही कसे वाटले तेही मला सांगा. आता हे तुम्हाला परत एकदा झलक दाखवते की हे सारे एवढं मी घेऊन आलेले होते.
अशा पद्धतीनं ही माझी तुळशीबागची शॉपिंग झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली आणि यातला कुठला ड्रेस तुम्हाला ड्रेस कुठला आवडला, एकच ड्रेस आहे पण आवडला का नाही, यातलं काय आवडलं तुम्हाला हे कमेंट करून मला नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत धन्यवाद.